नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अध्यात्माच्या या अद्भुत प्रवासात आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत त्या अलौकिक क्षणाची कथा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभयवचनाचे मूर्तिमंत रूप असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकटण्याची. ही कथा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रचलित लोककथा आणि भक्त परंपरेत वर्णिलेल्या स्वरूपावर आधारित आहे. स्वामी समर्थ हे साक्षात दत्तावतार श्री नृसिंह सरस्वतींचाच पुनर्जन्म मानले जातात. त्यांचे मूळ नाव होते नृसिंह भान. ते श्रीशैलम जवळील कर्दळी वनातून उदयास आले, जिथे त्यांनी अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली. दीर्घ ध्यानात आसनस्थ बसलेल्या स्वामींभोवती काळाच्या ओघात झाडे वाढली, वेली वाढल्या आणि सर्वात आश्चर्यकारक म्हणजे त्यांच्या देहाभोवती मुंग्यांनी एक विशाल वारूळ उभारले. स्वामी पूर्णपणे त्या वारुळात झाकले गेले होते, पण त्या मातीच्या आवरणातून सुद्धा त्यांचे दिव्य तेज सर्व दूर पसरत राहिले. एक दिवस वनात उद्धव नावाचा एक लाकूड तोड्या आला. सफाई करताना त्याची कुऱ्हाड नकळतपणे त्या वारुळावर आदळली आणि तिचा धक्का थेट स्वामींच्या मांडीवर बसला. क्षणात रक्त वाहू लागले, दीर्घ तपश्चर्या भंगली आणि त्या वारुळातून स्वामी स्वतः प्रकट झाले. त्यांचे तेजोमय अद्भुत रूप पाहून लाकूडतोड्या घाबरून थरथरू लागला. तो त्यांच्या चरणांवर कोसळला, क्षमा मागू लागला. तेव्हा स्वामींनी अपार करुणेने त्याला क्षमा केली आणि भक्तांना आजही आधार देणारे अमर वचन उच्चारले, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या प्रकाशमय क्षणानंतर स्वामी समर्थ भारतभर भ्रमण करीत राहिले, लोकांचे दुःख हलके केले, त्यांना मार्गदर्शन केले आणि अखेर अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य करीत भक्तांसाठी कृपेचा दीप बनले. ही कथा आपल्याला एकच शिकवते: परिस्थिती कितीही कठीण असली, जीवनात कितीही संकटे आली, पण मनात श्रद्धा असेल तर स्वामी समर्थ आपल्या पाठीशी उभेच असतात. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, जय जय स्वामी समर्थ. आणि अशाच आध्यात्मिक कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.